Solapur शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. जुना विडी घरकुल परिसरातील गाडगीनगर सुवर्ण कळसजवळ एका राहत्या घरात लागलेल्या भीषण आगीत एका चाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. ही घटना आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे एक वाजण्याच्या सुमारास घडली. ही घटना सोलापूरच्या जुना विडी घरकुल परिसरातील गाडगीनगर येथे घडली. दुसऱ्या मजल्यावरील एका घरात अचानक आग लागली, ज्यामध्ये चाळीस वर्षीय पल्लवी प्रवीण सग्गम यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली, परंतु पल्लवी सग्गम या बेशुद्ध अवस्थेत आढळल्या. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही आणि पोलिसांनी याबाबत तपासाला सुरुवात केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an